सिन्नर शहर हायटेक करण्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांचे स्वप्न सिन्नर नगर परिषदेच्या अधिकारी वर्गाच्या हप्तेखोरीमुळे धुळीस मिळाले असून शहरासह उपनगर भागात नागरिकांना चालण्यास तयार करण्यात आलेल्या सर्व फुटपाथवर अनधिकृत अतिक्रमणधारकांनी जागा व्यापल्या आहेत. विशेष म्हणजे सिन्नर नगर परिषद कार्यालय, पंचायत समिती, ग्रामीण रुग्णालय, सिन्नर तहसील, आडवा फाटा, देवी रोड सारखे भागही अतिक्रमणाच्या विळख्यात असताना सर्वजण बघ्याची भूमिका घेत आहेत. सिन्नर शहर व उपनगर भागातील अतिक्रमणधारकांचा विळखा वाढत असल्याची पूर्वकल्पना सिन्नरकरांचा आवाज S C N news वृत्तवाहिनीने आधीच दिली होती. त्यावेळी सिन्नर नगर परिषदेवर प्रशासक देखील नेमले नव्हते. मात्र काही नगरसेवक यांच्या कृपा आशीर्वादाने अतिक्रमणधारकांना पाठीशी घालून हे अतिक्रमण जसल्या तसे ठेवण्यात आले होते. सिन्नर शहरातील भैरवनाथ मंदिरासमोरील सिन्नर नगर परिषदेने बनवलेल्या ओट्यांवर विविध खाद्यपदार्थ हातगाड्यावाल्यांनी सुरुवातीला काही न करता व्यवसाय सुरू केला. कालांतराने ग्राहकांना बसण्यासाठी सोय केली. एवढे कमी होते की काय, चहूबाजूने पडदा टाकून ग्राहक सेवा सुरू झाली. एकाचे पाहून दुसऱ्याने तेच केले, तिसऱ्याने तर थेट या ठिकाणी बांधकाम करून गाळाच तयार केला. तरी प्रशासनास जाग आली नाही. नाशिक वेस भागातून गंगावेस भागात जाताना अनेकांनी भाजीपाला विक्रीच्या नावाने दोन्ही बाजूस चक्क गाळे तयार करून कटलरी माल विक्री, hair salon, beauty parlour, hotel सुरू केले. तरीही प्रशासनाला जाग काही आली नाही. देवी रोडवरील फुटपाथवर तर विविध दुकानदारांनी मालकी हक्काची जागा असल्यासारखे दुकाने थाटली. तरीही प्रशासनास याकडे बघण्यासाठी वेळ नाही. नवीन आलेले मुख्याधिकारी यांना सुट्टी आणि ऑफिसची खुर्ची सुटेनासे झाले आहे. आडवा फाटा ते सरदवाडी रस्त्यावर बनवलेले फुटपाथ हे नागरिकांच्या चालण्यासाठी नसून ते विविध खाद्यपदार्थ तयार करणाऱ्या व्यावसायिकांच्या ग्राहकांची बसण्याची जागा तयार करण्यात आली. त्यात या ठिकाणी येणाऱ्या ग्राहकांच्या दुचाकी व चारचाकी रस्त्यावर लावत असल्याने वाहतूक कोंडी नेहमी होते. त्याचा शाळकरी मुले व पादचारी यांना नाहक त्रास होत आहे. विशेष म्हणजे ग्रामीण भागातील शेतकरी वर्गही आपला शेतमाल पंचायत समिती कार्यालयाजवळ भर रस्त्यात वाटेल तसे आपले वाहने लावून विक्री करतात. हुतात्मा सर्कलवर चारही बाजूने वाहने ये जा करतात. शेतकऱ्यांच्या वाहनांमुळे येणाऱ्या वाहनांचा अंदाज येत नसल्याने अपघात होत आहेत.
तसेच येथील ग्रामीण रुग्णालयाच्या फुटपाथवर झालेले अतिक्रमणधारकातील एक जण तर थेट मुख्यमंत्र्यांनी त्यास अतिक्रमण करण्याची परवानगी दिल्याचे खाजगीत सांगतोय. या ठिकाणी विद्यालय असतानाही काही व्यावसायिक या ठिकाणी गुटख्याची बिनदिक्कत विक्री करूनही त्यांच्यावर कारवाई होत नाहीये. येथून थेट बारगाव पिंपरी रस्त्यावर तर सायंकाळी मोठी खाऊगल्ली फुटपाथवर भरते. पाणीपुरी, दाबेली, चायनीज, भेळ, आईस्क्रीम आदींचे गाडे थेट रस्त्यावर लावून फुटपाथवर ग्राहक सेवा होत असताना सिन्नरचे तहसीलदारही गप्प का? लोकप्रतिनिधी गप्प का? अधिकारी गप्प का? पोलीस प्रशासन गप्प का? अशा सर्व परिस्थितीमध्ये शुक्रवार दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी आमदार माणिकराव कोकाटे यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत सर्व फुटपाथवरील अतिक्रमणे उद्ध्वस्त करून रस्ते मोकळे करण्याचे आदेश देऊनही हप्तेखोर अधिकारी कर्मचारी यांच्या नाकर्तेपणामुळे सिन्नर शहर हायटेक होण्याऐवजी गचाळ आणि विद्रुपीकरणाकडे धावत आहे. आता संबंधित व्यावसायिक गरीब असल्याचे भासवतील, पोटापाण्याचा प्रश्न आहे, गरिबांवर अन्याय होतो, अत्याचार होतो अशा भावनिक साद घालतील. मात्र सिन्नर शहर सुंदर बनवायचे असेल तर कुठेतरी कठोर पावले उचलण्याची गरज नक्कीच आली आहे. एस सी एन न्यूजसाठी vijayshitole.